डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने दि ग्रेटर कैलास नगर सम्यक कॉलनी नवीन बायपास येथील क्रीडांगणामध्ये दिनांक 23 मेला सकाळी 8 वाजता कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रम सुरुवात करतेवेळी भंते आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली श्रामणेर भंते यांची रॅली आनंद बुद्ध विहार ते रमाई बुद्ध विहार दि ग्रेटर कैलास नगर येथे आगमन होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीकडून श्रामणेर भंते यांची रॅली दि ग्रेट कैलास नगर सम्यक कॉलनी येथे पोहोचता श्रमणेर भंते यांच्यावर पुष्पांचा वर्षाव व खीर व सरबत वाटप करण्यात आले. तसेच संध्याकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीकडून शांततेत रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये सर्वत्र नगरातील सर्वत्र बौद्ध उपासक व उपासिका यांनी आपल्या हातामध्ये मेणबत्ती पेटून पूर्ण नगरमधून शांतता रॅली काढण्यात आली. ही शांतता रॅली दि ग्रेटर कैलास नगर सम्यक कॉलनी येथून सुरुवात होऊन अंकिता विहार, राजेंद्र नगर, खंडेलवाल लेआउट, मैत्री विहार व दि ग्रेटर कैलास नगर सम्यक कॉलनीतील बुद्धविहारात समारोप करण्यात आली. याकरिता भंते आनंद व हे त्यांचे पूर्ण श्रामणेर टीमने दि ग्रेटर कैलास नगर सम्यक कॉलनीमधील नागरिकांचे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे आभार मानले. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून प्रतिनिधी रवींद्र नाईक.
आज बुद्ध जयंती वैशाख पौर्णिमेनिमित्त आपल्या विहारात भिक्खू संघाचं आगमन झालेलं आहे. अधिष्ठानाचे पूजन आदरणीय धम्मगुरु पूज्य भदंत आनंद महास्थवीर.
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर्व सामने संघाचा, सर्व सामने संघाचा, उपासक उपासिकांचा.
बाबासाहेबांच्या प्रतिमेला हार अर्पण करा. तथागत बुद्धांची करुणा असो, करुणा असो, करुणा असो. तथागत बुद्धांची. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धम्मनायक सम्राट अशोकांचा, धम्मनायक सम्राट अशोकांचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, उपस्थित सर्व श्रामणेर संघाचा, उपस्थित उपासक उपासिकांचा. यानंतर समोरचं.